नमस्कार नमस्कार नमस्कार, मी प्रवीण चिले HIGHWAY 2 GROWTH तुमचं स्वागत करत आहे. आपण करतोय Nifty, BankNifty, Sensex ह्याचं प्रेडिक्शन. सर्वप्रथम आपण आजचा जो Trading चा दिवस होता म्हणजे Sensex ची एक्सपायरी होती, ती कशा पद्धतीने गेली याबद्दल आपण चर्चा करूया. आणि आज असं एक जर बघाल, सकाळी एक बेरिश मोमेंटम केली आणि त्यानंतर जो पुलबॅक घेऊन त्यांनी प्राइस ऍक्शन बनवली. बघा, एकदा झोन तोडला, पुन्हा हाताला, पुन्हा झोन तोडला आणि हा मोठा कॅप्चर, मोठा डाऊन ट्रेड मिळाला मित्रांनो. तर ह्या पद्धतीने पूर्णपणे आजचा दिवस होता. दोन्ही साईडला Trading मिळाली करायला. सकाळी वन साइड मार्केट होता आणि सेकंड हाफ नंतर हा पॅटर्न बनवला, एम पॅटर्न, आणि त्यानंतर प्राइस ऍक्शननुसार तो खाली खाली येत गेला. ठीक आहे, जसं त्यांनी हाय ब्रेक केला तसा तो मोठा त्याच्यात मोमेंटम यायला सुरू झाला. या पद्धतीने आजचा असा Nifty चा, बँक निफ्टीचा आणि Sensex चा जबरदस्त असा मोमेंटम होता. चला तर मग बघूया आपण आज लेवल काय येतील. तर आज लेवल मोस्टली जर तुम्ही बघाल एक रेंजमध्येच मार्केट आहे. मागच्या एक तासाचा टाइम फ्रेम जर बघाल तुम्ही तर नीट बघाल तर रिजेक्शन येतो. जेव्हा जेव्हा ही लाईन येते 26,000ला तेव्हा रिजेक्शन येते. 26,000, 26,100ला रिजेक्शन येते. त्याच पद्धतीने आता उद्या पुन्हा रिजेक्शन येतोय की परत वर जातोय हे आपण चेक करणार आहोत. ठीक आहे, पण एक राऊंड लेवल आली आणि त्या राऊंड लेवलला मार्केटने रिस्पेक्ट दिला आणि तो तिथून खाली यायला लागला. ठीक आहे, त्या पद्धतीने खाली आलेला आहे. मार्केटचा जर सीन बघितलात तुम्ही तर जर नीट बघाल हा पॅटर्न बघा, एका चॅनलमध्ये चाललाय. हा पहिला, हा दुसरा आणि हा तिसरा. तर या एका झोनमध्ये चाललेला आहे मार्केट आणि हा झोन जर उद्या परत टप्पा खाऊन जर ब्रेक केला तर आपल्याला खालचे लेवल पुन्हा ओपन होताना दिसू शकतात. मार्केटमध्ये पुन्हा सेलिंग झोन येऊ शकतो. जर नीट बघाल तर तुम्हाला मी एक ट्रेंड लाईन करून दाखवतो.
ठीक आहे, एका ट्रेंड लाईनमध्येच मार्केट बघा फिरलंय आज, सपोर्ट घेतलाय मागच्या 2 दिवसात आणि एक कप अँड हँडलचं पॅटर्न तयार झालेलं आहे. आणि जर उद्या इथे प्राइस ऍक्शन करून जर खाली गेला तर खाली पॉईंट मिळू शकतात. चला तर मग आता आपण लेवल सर्वप्रथम आता लागल्याच आहेत ते लेवल पहिलं मी तुम्हाला दाखवतो. तर उद्यासाठी आपण रेड झोन जो मार्क केलेला आहे तो रेड झोन आहे, तो हाय, कारण हा सपोर्ट आहे बघा मित्रांनो. ठीक आहे, हा सपोर्ट आहे. ठीक आहे, तर हा सपोर्ट आणि हा रेजिस्टन्स इथूनच रिजेक्ट झाला, इथे एकदा, इथे एकदा, इथे एकदा. ठीक आहे, म्हणून मी हा रेड झोन घेतलाय 25,927 ते 25,842 हा रेड झोन आहे. या रेड झोनमध्ये तुम्हाला Trading नाही करायचे तर वेट अँड वॉच करायचं आहे. दुसरं आपल्याला काय करायचं आहे की इथे समजा ओपन झाला आणि जर टप्पा खाऊन जर किंवा पुल बॅक घेऊन जर खाली आला तर मित्रांनो खालच्या लेवल ओपन होतील 25,787 पासून ते 25,700 पर्यंतची लेवल ओपन होईल. 842 जर ब्रेक करतोय तर, ते पण प्राइस ऍक्शन करून ब्रेक झाला तरच. ठीक आहे, थोडासा वेळ टाइमपास करून ही ट्रेंड लाईन जर ब्रेक केली, ट्रेंड लाईन नंतर ही आपली नो Trading झोनची लाईन ब्रेक करतोय तर आपल्याला खाली दोन मोठे टार्गेट मिळू शकतात आणि ते टार्गेट आहेत 25,783 आणि 25,717, 25,700 पर्यंत. जो त्याचा रिसेंटली त्याचं जर बघाल तुम्ही, त्याने तिथूनच गॅप बनवले, तो गॅप फिल करायला येऊ शकतो. ठीक आहे, आणि तिथपर्यंत आपल्याला चांगले पॉइंट्स मिळतील. त्याच पद्धतीने समजा जर का तो इथे ही ट्रेंड लाईनचा सपोर्ट घेऊन प्राइस ऍक्शन करून जर अशी प्राइस ऍक्शन बनवतोय तर 26,000 पहिला टार्गेट, 26,042 आणि 26,100 पर्यंत इझिली हे तीन टार्गेट अचीव्ह होतील. पण प्राइस ऍक्शननी बनून मग हाय ब्रेक केल्यानंतरच हे आपल्याला टार्गेट येतील. जर गॅपअप जर झाला तर गॅपअप आला तर पहिलं बघा त्याचं सपोर्ट घेऊन जेव्हा इंट्राडे हाय ब्रेक करेल तरच मात्र वरती जाण्याचे चान्सेस आहेत, नाही तर मार्केट साईडवेज होईल. उद्या फ्रायडे पण आहे, उद्या बिहारचा इलेक्शनचा रिझल्ट सुद्धा आहे. जर गॅप डाऊन जर झाला तर गॅप डाऊन जर झाला तर एक प्राइस ऍक्शनची वाट बघा आणि जो लो आहे, रिसेंट लो आहे, तो जर ब्रेक केला तर तुम्ही खालच्यासाठी घेऊ शकता. उद्या बिहार इलेक्शनचा रिझल्ट आहे, त्यामुळे मार्केट थोडा व्हॉलेटाईल असू शकतो, तर लेवल चेक करा आणि त्या पद्धतीने काम करा. फ्रायडे सुद्धा आहे, तर मार्केटला रिस्पेक्ट द्या, कारण या वीकमध्ये खूप वॉलेटाईल चाललंय. जितका वर जातोय तेवढाच खाली येतोय, तेवढाच खाली पण येतोय. त्याच पद्धतीने उद्या रिझल्टचा नुसार तो वर खाली होण्याचे चान्सेस आहेत, तर ते पण तुम्ही लक्षात ठेवा मित्रांनो. चला तर मग वळूया आपण आता बँक निफ्टीकडे. तर बँक निफ्टीचे पण मी लेवल लावून ठेवले. तर बँक निफ्टीचं जर बघाल तर झोन मोठा आहे, कारण बँक निफ्टीनी आज जर खऱ्या अर्थाने बघितलं तर त्यांनीच मार्केटला वर नेला. ठीक आहे, आणि एक ऑल टाइम हायच्या जवळ क्लोजिंग सुद्धा दिलेले आणि ऑल टाइम हाय जवळ जर तुम्ही नीट बघाल तर 3 वेळा त्यांनी रिजेक्शन आले, ट्रिपल टॉप बनवलंय. तर उद्या समजा जर का हा या रेड झोनमधून जर बाहेर पडला, 58,620 ते 58,184, मोठा मोठा 200 आणि 400 पॉईंटचा नो Trading झोन आहे, खूप मोठा आहे मित्रांनो, कारण ऑल टाइम हाय जवळ आहे. जर आणि हा ब्रेक करतोय तर वरती आपण राऊंड लेवल बघतोय तर 59,000 पर्यंत इझिली जाऊ शकतो BankNifty. त्यानंतर समजा जर का इथूनच खाली येतोय, इथूनच जर खाली येतोय, प्राइस ॲक्शननुसार जर खाली येतोय तर खालच्या लेवल आपल्याला 58,100, 58,000 ते 57,888 ते 57,760 पर्यंत खालच्या 3 लेवल सुद्धा ओपन आहेत. उद्या मार्केट थोडासा वॉलेटाईल असणार आहे. रिझल्ट पॉईंट ऑफ व्ह्यू बिहारच्या इलेक्शनचा रिझल्ट आहे आणि ओपनिंग पोलनुसार 50-50 रिझल्ट आहे, कुठल्या साईडला जाईल माहिती नाही, त्यामुळे मार्केट वॉलेटाईल राहील आणि त्या वॉलेटाईलमध्ये तुम्ही तुमची पोझिशन जी आहे ती रिस्क टू रिवॉर्डनुसार थोडी ठेवू शकता किंवा कमी करू शकता, किंवा उद्याचा दिवस जर अवॉइड केला तरी पण उत्तम. ठीक आहे, पण तुम्हाला करायचंच असेल ट्रेड तर लेवलनुसार प्लॅन करा आणि स्ट्रिक्टली तुमचा स्टॉप लॉस मेंटेन करा आणि मगच तुम्ही एंट्री घ्या. तिसरे आहे सेन्सेक्समध्ये. Sensex आणि Nifty ऑलमोस्ट सेम पॅटर्न झाला, सेम पॅटर्न झाला, खाली आला आणि जो इंट्राडे हाय ब्रेक केला, इंट्राडे हाय ब्रेक केल्यानंतर त्यांनी जबरदस्त मोमेंटम घेतला आणि दुपारच्या सेशनला त्यांनी ही जर तुम्ही नीट बघाल, ही जी मुवमेंट झाली बघा, ही जेव्हा प्राइस ॲक्शन ब्रेक केला आणि या ब्रेक नंतर त्यांनी फक्त जो दिवसभराची जी कॅन्डल लागली, दिवसभर जे बनवलं ते 3 कॅन्डलनी क्लोज करून टाकलं बघा, त्यांनी 3 कॅन्डलनी क्लोज केलं आणि इतका जबरदस्त असा खाली आला. ठीक आहे, आणि बायरला पण पैसे बनवले आणि सेलरला सुद्धा पैसे बनवले. आज एक्सपायरी होती, दोन्ही साईडचा मूव्ह त्याने केलाय. चला तर मग आपण सेन्सेक्समध्ये रेड झोन मार्क करू. हा सपोर्ट आहे आणि हा रेजिस्टन्स आहे. तर सपोर्ट आहे 84,400ला आणि रेजिस्टन्स आहे 84,650ला. तर हे दोन रेजिस्टन्स आणि सपोर्ट आहे. आणि जर का इथे प्राइस ॲक्शन करून जर खाली येतोय तर मात्र 84,300, 84,200 ते 177 पर्यंत सहज येऊ शकतो. दोन टार्गेट मिळतील. आणि त्याच पद्धतीने जर प्राइस ॲक्शन करून वर गेला, उद्या रिझल्ट जर का चांगला आला तर मात्र वरच्या लेवल सुद्धा किंवा ऑल टाइम हाय सुद्धा इथून जाऊ शकतो Sensex. तर ह्या होत्या Nifty, बँक निफ्टी आणि Sensex ह्याचा अनालिसिस होता मित्रांनो. पुन्हा एकदा मी तुम्हाला सांगेन की उद्या Nifty चा, सॉरी, बिहारचा इलेक्शनचा रिझल्ट आहे, त्यामुळे मार्केट व्हॉलेटाईल राहू शकतो. तुमची पोझिशन साईज नेहमीपेक्षा कमी करा आणि स्ट्रिक्टली स्टॉपलॉसने काम करा. उद्या भेटूया आपण उद्याच्या सेशनमध्ये. काय झालं, कुणाचं सरकार बनलं हे पण आपण चेक करू आणि त्याच्यावर आपल्या मार्केटला काय इम्पॅक्ट येईल त्याचा सुद्धा आपण उद्या अभ्यास करणार आहोत. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.